पहाटेचे पाच वाजतायत. मी आत्ता उठतीये आणि उठल्या उठल्या लगेच कॅमेरा सुरू केला आहे. आई चार वाजताच उठली. आज आहे गुरुवार, गुरुवारची पहाट आहे ही. तर आई चार वाजता उठते गुरुवारी, अंघोळ वगैरे सारं आवरून गुरुचरित्र पारायण करते ती. तर तेच तुम्हाला मी दाखवलं. म्हटलं या गुरुचरित्र पारायणाने दिवसाची छान अशी सगळ्यांची सुरुवात करावी. तर हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सर्वजण अगदी छान मस्त मजेत असाल. मी तर खूप मजेत आहे, गावी आहे आणि तुम्ही सारे गावचे व्लॉग बघताय, ॲप्रिसिएट करताय माझ्या गावाला, माझ्या गावच्या नेचरला. सुंदर आहे ना माझं गाव. तर हा व्हिडिओ मी आज एडिट केला आहे, त्यामुळं मला खूप सारं बोलायचं आहे तुमच्याशी. काल ज्या काही कॉमेंट्स आल्या व्हिडिओला, मी जो काही कालचा व्लॉग शेअर केला आहे, जर का कोणी पाहिला नसेल तर नक्की पहा.
आपण गेलो होतो ना सोनारीला आत्ता परवा दिवशी, त्या देवाचं मंदिर आहे हे. सूर्याचं शूटिंग घ्यायचं चालू आहे. लाल बुंद सूर्य वरती येताना दिसतोय.
सध्या मी गावी आहे आणि काही व्लॉगमधून हे शेअरही केलं आहे की गावी असल्यानंतर आमचं रुटीन काय असतं. तर अगदी लवकर उठायचं आणि छान या निसर्गाचा आस्वाद घेत मॉर्निंग वॉकला जायचं.
गेली.
शहरामध्ये हा असा निसर्ग आपल्याला मॉर्निंग वॉकला तरी पाहायला नाही मिळत. तर कसं वाटतंय माझं गाव? खरंच सुंदर आहे की नाही? अगदी कोकणापेक्षा काही कमी नाही आहे बरं का. बरं चला, आता कालच्या व्हिडिओला ज्या ज्या काही कॉमेंट्स होत्या त्याबद्दल बोलूया थोडं. तर मैत्रिणींचं, बऱ्यापैकी मैत्रिणींचं असं म्हणणं आहे की अगं तू माहेरीच आहे, सासरी का नाही गेलीस, तू देवाला जाऊन आलीस आईवडिलांना घेऊन, तू सासूबाईंना का नाही घेऊन गेलीस, असा अशा बऱ्याच बऱ्याच कमेंट आहेत.
कढीपत्ता.
तर मला तुम्हाला सांगायचं आहे की मी जेव्हा गावी येते तेव्हा वर्षातून एकदा अशी सुट्टी काढून येते, खूप सारी आठ दिवसांची. आठ दिवस म्हणजे आपल्यासारख्या नोकरदारांना खूपच झाली ही सुट्टी. आणि प्रीतीची माझ्या दहावी सुरू होती, त्यामुळं या वर्षभरात मला नाही येता आलं. म्हणूनच आत्ताच्या या सुट्टीमध्ये मी अगदी ठरवून माहेरी राहण्यासाठी आली आहे. आता आहोंचा फोन नवीन आहे म्हटल्यावर काय, जो काही हा सुंदर निसर्ग दिसतोय तो सारा कॅमेराबद्ध करायचा सुरू आहे. तर हे सारं आहोंनीच शूट केले आणि हे मात्र बहिणींनी केले. आमच्या दोघांची ही अशी सकाळी सकाळी इथे थोडीशी गंमत सुरू होती. मस्त वाटतं ना, एकतर वातावरण खूप भारी असतं, ॲटोमॅटिकच पॉझिटिव्ह वाटतं सारं.
चला, तिचा अभ्यास चालू आहे आणि मी ना इथे या झाडाखाली बसून एडिटिंग केलंय सध्या.
कारण मीही मिस करते तुम्हाला जितकं तुम्ही मला मिस करता. त्यामुळे व्हिडिओ हा आलाच पाहिजे आणि त्याच्याचसाठी इतकं सारं स्ट्रगल. इथे ना शेतात शांतता असते अगदी, फक्त असेल तर पक्ष्यांचा आवाज असतो आणि तो कधीही बेटर ना बॅकग्राऊंडला. मला तर खूप आवडतो पक्ष्यांचा आवाज, म्हणूनच इकडे येऊन <laughs> एडिटिंग करून आता परत निघालोय आम्ही. टोमॅटो आहेत छोटी छोटी, बेबी टोमॅटोज. वाव, आता इथून कसा रस्ता काढशील ग पण? बघू,
हे काय हे चांगलं असं
गोड असतात ना ही एकदम.
ते मासले.
चलो आता यातून रस्ता कसा काढायचा पण?
जायचं चिखल लागायचा. शेंगा घेऊ काय?
चलो शेंगा राहू दे, चल आहेत घरी, घरी आहेत.
छान.
कसा बसा बंटीने रस्ता काढलाय, छान वाटतं ना पण डोळ्यांना मनाला किती बरं वाटतंय ही अशी हिरवळ बघून. गाव सुंदर आहे आमचं. त्या चपलांची अवस्था बघा, आईचे शूज आहे ते, आईनं ठेवणी ठेवलेले, त्याची अवस्था काय केली मी, बापरे. तिनं बघायच्या आत आता हे धुवायला पाहिजेत. दगडावर घासतीयस काय? सकाळी जिथून चालायला गेलोय तिथेच आम्हाला बोलवलं एका ठिकाणी, तर आम्ही गाडी घेऊन आलोय चक्क. सावलीला लावा इथे, इथेच जायचं. इथे का सरांचं घर आहे आमच्या.
हा चांगली आहेत ना.
वाव मस्त आहे, कलर सुंदर आहे.
हे धूळ बसते हो म्हणताना मग
हम्म हा मग कवर गाणं आणा, मागवा ना याला.
कवर मग तिथूनच मिळते म्हणलं नाही.
हा ऑनलाईन पण मिळतं.
आता बघू एका दिवसात नाही ऑनलाईन भेटते.
हो हवं तसं ऑनलाईन येतं की सगळं.
हा हा येते इथपर्यंत देते.
कम्फर्ट कसं आहे बघा धनी बसून
बघ बघा कसं आहे.
बसा.
आम्हाला तर आता यात काय काय आहे बघा.
तरी किती घेतले मॅडम ह्याला?
ही पन्नास हम्म.
ऐ गो, पन्नास हजार दिले?
हा
कमी नाही केले का?
कुठलं कमी करते. आणि गादी गादी दहा हजार.
कमी नाही केले? ह्या आहेत आमच्या मॅडम. मॅडम म्हणजे सरांच्या वाईफ आहेत.
बापरे.
<laughs> पण
गावी आल्यानंतर सगळेजणच खूप अगदी आपुलकीने आपल्याला बोलवत असतात, तर त्यांचा मान ठेवण्यासाठी जावंच लागतं. आणि मी मागेही एकदा शेअर केलं होतं यांच्या घरी आल्यानंतर, तर या मला नेहमी बोलवत असतात, माझे व्हिडिओ आवडीनं बघत असतात. प्रितीश तर माझा लहान असताना इथे राहायला होता माहेरी. मी एक वर्ष त्याला, अगदी तो छोटा होता दहा अकरा महिन्यांचा, तेव्हा मी वर्षभरासाठी आईकडे ठेवलं होतं त्याला. तर त्यामुळंच या साऱ्यांना प्रितीश कसा होता लहान असतानाचा हे माहिती आहे, त्यामुळंच त्याचीही आठवण प्रत्येकजण काढतो. तर भेटायला येणं त्यासाठीच गरजेचं असतं. इथे एक आप्पा राहतात, म्हणजे माझे चुलते राहतात, लिटरली एकोणनव्वद वर्ष वय आहे त्यांचं. तर आपण आता त्यांनाच भेटणार आहोत. शिक्षक होते ते, रिटायर्ड शिक्षक आहेत हे.
दोन हजार साली रिटायर्ड झालेत आणि ते कोकणात राहायला होते. तर इथे गावाला जेव्हा ते आले ना दोन हजार साली, तर तेव्हा त्यांनी त्यांचं घरसुद्धा अगदी कोकणासारखं बनवलं आहे बरं का.
आप्पा सांभाळून.
ऐकू येईना ग, ऐकू येईना.
आप्पा ओळखले मला?
फोटो कशा काढतात? लग्न झालंय माझं.
ते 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 शूट करायला पाहिजे.
हे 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 स्पिरिट पाहिजे.
हा, ह्या वयात सुद्धा किती पंच्याऐंशी नव्वद.
आई गं, किती छान आप्पा, कसलं भारी.
खरंच या जुन्या लोकांकडून खूप काही शिकण्यासारखं असतं ना. वाटलं की नाही छान यांना भेटून. तर हे रिटायर्ड शिक्षक आहेत, जसं की मी तुम्हाला बोलले. स्वतःच आत्ता या एजमध्ये सुद्धा ॲक्टिवा चालवत आहेत. गावात जाऊन आले, दवाखान्यात गेले होते ते.
शिक्षक आहेत, रिटायर्ड शिक्षक.
गुरुचा आशीर्वाद घ्यायला लागतो.
गुरु.
पोरगा लई दिवस झालं नाहीच.
हो, दोन हजार साली रिटायर झालेत आप्पा. सगळं लक्षात आहे आप्पांच्या, सगळं.
सगळं सगळं असते बाई.
माझ्या आत्ताच लक्षात राहत नाही.
माझ मला ध्यानात राहत नाही.
हो ना.
तुमची राणी काय?
हं, या.
आप्पांना सुद्धा खूप भारी वाटलं की आम्ही वेळात वेळ काढून त्यांना भेटायला आलो. खूप साऱ्या गप्पा झाल्या, अगदी त्यांना ना आम्हाला सोडवतच नव्हतं.
आलो आता एका ठिकाणवरून आलो. आता कुठे जायचं धनी? हम्म? शोधलं नाही मला तुम्ही? सावळजला किती वाजता निघायचंय?
दुपारच्या जेवणानंतर मस्त इथे बसून सोनासोबत, म्हणजे माझी वहिनी, तिच्यासोबत छानशा गप्पा झाल्या. इथं असते मी सावलीला या झाडाखाली. कोविडमध्ये पण आम्ही गावीच अडकलो होतो ना, तेव्हा या झाडावरती मी मस्त पुस्तकं वाचत बसायची. अगदी छान असे ते कोविडचे दोन तीन महिने इथेच आमच्या गावाला गेले होते. बरं चला, आता आम्ही पुन्हा निघालो आहोत बाजूच्या गावी. तिथे ना आत्ता माझ्या हायस्कूल शाळेवरती, म्हणजे माहेरच्या हायस्कूलवरती जे मुख्याध्यापक आहेत, उपमुख्याध्यापक आहेत, तर त्यांच्या घरी यायचं आहे. चार पाच वर्षापासून हे सर आम्हाला बोलवत आहेत. लिटरली यावेळेला सुद्धा ते मला भेटले ना तर अगदी नाराज झाले होते. म्हणे नाही आता मी तुझ्याशी बोलणारच नाही शुभांगी, तू तुला मी इत-, इतक्या वेळा सांगितलं पण तू येतच नाहीस आमच्या घरी. तर फायनली आज यांच्याकडे सुद्धा वेळ काढला आहे. आजचा दिवस हा फक्त सगळ्यांना भेटण्यासाठी आहे.
फोर पॉईंट पडतोय.
सरांची फॅमिली, सर या मॅडम या मराठी शाळेवर शिक्षिका, सरांचा मुलगा मुलगी, वाव. आणि ही सारी बक्षीस. सर, ही कोणाकोणाची बक्षीस आहेत? तुम्हा चौघांची का?
नाही, फक्त प्रतीक आणि मॅडम.
काय सांगता, ते डिपार्टमेंट त्यांच्याकडे दिले का तुम्ही?
हो हो. दोघा दोघांच्याकडे आहे.
<laughs> वॉल ऑफ सक्सेस, वाव, केवढे सारे आहेत. मुलीची पण असतील ना तुमच्या काही? म्हणजे प्रतीक एवढा हे आहे की सगळं त्यांनाच भरवून टाकलंय.
होय.
हा, हो ना, सर तयारी करून घ्यायचे वक्तृत्वाची.
वक्तृत्व म्हणजे बालवाडीला असल्यापासून तो प्रत्येक विषयात.
अं, ऐक ना, तुला एक आठवण सांगू का? मी जे शिवाजी महाराजांवरती व्याख्यान दिलं की नाही, त्याचं क्रेडिट अण्णांच्या सोबत ह्या सरांना पण जातं. सर माझी तयारी करून घ्यायचे.
कोणाचं काय तर कोणाचं काय. बघा, प्रितीशला जेव्हा कळलं की हे सर मराठी सब्जेक्ट शिकवायचे आणि यांचा मराठी खूप चांगला आहे, तर याने त्याच्या क्वेरीज विचारायला चालू केलं आहे की म्हणे सर पेपरमध्ये पेपर चेक करताना, आता त्याला त्याच्या टेन्थच्या मराठी <laughs> पेपरचं टेन्शन ना, की तुम्हाला माहिती आहे की आमचं मराठी किती कच्चं होतं, पण पेपर आम्हाला चांगला गेला बरं का. तर तो त्यांना विचारत होता की एक स्पेलिंग मिस्टेक झाली म्हणजे मात्रा इकडे तिकडे झाला तर सर किती मार्क्स कट होतील, वेलांटी इकडे तिकडे झाली की काय होईल, किंवा आउट ऑफ आउट मिळतात का, आणि कसं काय लँग्वेजेसला आउट ऑफ आउट मार्क्स मिळू शकतात, या साऱ्या चर्चा इथे सुरू आहेत. आणि खूप भारी बोलत होता तो. सरांना आणि मॅडमनाही भारी वाटलं. तेही खूप छान माहिती देत होते वेगवेगळ्या विषयांची. आणि हे हे कपल जे आहे ना, हे कासार सर आणि त्यांची वाईफ इतके टॅलेंटेड आहेत ना दोघंही, खूप भारी आहेत. या मॅडम तर खूपच भारी आहेत, यांच्याकडून खूप काही शिकण्यासारखं आहे. अगदीच एक म्हणतात ना पॉझिटिव्ह पर्सनॅलिटी, एक लीडरशिपवाली पर्सनॅलिटी आहे त्यांची. तर त्यांनी एक छानसं गिफ्टसुद्धा आम्हाला दिलं आहे.
गावाला येऊन पुन्हा ड्रेसची शॉपिंग सुरू आहे, अं, कारण बंटीसाठी ड्रेस आणले आणि सोनासाठी ड्रेस आणायला करायची करायची ऑर्डर म्हणत राहून गेलं. म्हटलं चला तिची अॅनिव्हर्सरी आहे तर तिच्यासाठी ड्रेस घेते.
नाही नाही.
आवडला ना? पॅन्ट सिगारेट पॅन्ट आहे,
सिगारे हो, तेच म्हणलं.
नाही बघ,
तिने नाही दाखवलं मला.
एम्ब्रॉयडरी आहे आणि ओढणी पण चांगली आहे.
अगदी पाच दहा मिनिटातच ही आमची शॉपिंग झाली बरं का. तर सोनासाठी हा जो काही आम्ही ड्रेस घेतला तो काउंटरवरती आल्यानंतर बिलिंगच्या वेळेला तिथे एक लेडी उभी होती, तुम्ही पाहिलं तर तिला खूपच आवडला. तर ती म्हणत होती की मला दाखवलाच नाही हा ड्रेस आणि खूपच छान आहे, मिळेल का अजून एक असला.
लहान असताना आम्ही हा बालुशा खायचो <laughs> जो आहोंना आवडतोय म्हणे खूप. मला फोन करून सांगण्यात आलंय की बालुशा घेऊन ये. आणि हे इथे स्टँड आहे. तर हे असं सारं सुरू आहे माझं गावाला. एक ठिकाण झालं, आता दुसऱ्या ठिकाणी. आजच संपवायचं ना तुम्हाला सारं?
संपवायचं.
आहो म्हणतायत तुला ज्या ज्या ठिकाणी जायचंय ना प्लीज आवर, जायची वेळ घरी परत आली तरी आम्ही फिरतोयच.
वर्षातून किंवा दोन वर्षातून जेव्हा असं माहेरी येतो आपण तेव्हा खरंच खूप सारा वेळ काढून यायला हवा. बऱ्याच जणांना भेटायचं असतं, नाहीतर असं होतं शुभांगी आली आणि भेटलीच नाही, तशीच निघून गेली आणि असं का केलं असं होतं आणि आईला विचारलं जातं मग. म्हणूनच यावेळेला ठरवून अगदी सगळ्यांच्याकडे आली आहे. हे माझे चुलते आहेत, आजारी होते म्हणून त्यांनाही भेटायला आली आहे. आता अजून एक चुलते तर त्यांनाही भेटायचं आहे. तर मैत्रिणींनो, मी माहेरी राहते, सासरी का नाही राहत? सासरं अगदी जवळ आहे माझं, दोन अडीच किलोमीटर. मी जाते सुद्धा सासरी आणि पुन्हा परत माहेरी येते. मी कधीही सासरी मुक्काम नाही करत, मी माहेरीच असते मुक्कामाला. आणि आहोंचं त्यांच्या मर्जीनं असतं की कुठे राहायचं, सासरी राहायचं माझ्या म्हणजे त्यांच्या सासरी, माझ्या माहेरी की त्यांच्या घरी राहायचं. तर सध्या ना माझ्या सासरी कुणीच नाही आहे, फक्त एकट्या सासूबाई आहेत आणि दीर तर ते त्यांच्या कामात बाहेर असतात आणि जाऊबाई माझी तिच्या माहेरी गेली आहे मुलांना घेऊन. तर तिथे जाऊन तर मी काय करणार? आणि हो, सोबत मी सासूबाईंना पुण्याला घेऊन येणार आहे, तर त्या पुन्हा माझ्यासोबत राहणारच आहेत ना. तर मग आत्ताचा जो काही वेळ आहे ना तो वेळ मी माझ्या आईवडिलांच्या सोबत राहिले तर बिघडलं कुठे? तर मला असं वाटतं एका स्त्रीनं दुसऱ्या स्त्रीला न सांगता समजून घ्यावं की आता ही इतक्या दिवसातून माहेरी आली आहे तर ती माहेरी राहणार. आणि खरं सांगू, मी ना माहेरीच जास्त राहते बरं का. कोणी काही म्हणू दे मला, मी जेव्हा पुण्यातून येते तेव्हा मी माहेरीच असते.
तुला कसं माहिती ग? तुला कसं माहिती?
तिनं मग फोनवर
बघता बघता तुमचा व्हिडिओ पुढे आला.
हो का?
हा, आणि पिल्या काय मला म्हणलं माहितीये का? मला असंच म्हणलं की ओय मम्मी युट्यूबवर आले, युट्यूबवर म्हटलं मला.
यामध्ये कोण?
आत्ताच म्हणलं आम्ही वर होतो स्लॅबवर जेवायला येऊन गेलो ताट.
मला
तू ओळखलेलंस मला? तू ओळखलेलंस मला? तुला कसं माहिती मी युट्यूबर आहे?
नाही, मी मी काय म्हणलं, इमल काकीची मुलगी आहे ती आणि
मी युट्यूबवर व्हिडिओ बघितलेला. ही दसरथ सारखी दिसते काय थोडी थोडी?
हं. हं.
आ?
बघ आता कोणासारखी दिसते.
मम्मी युट्यूबवर आले, युट्यूब म्हणजे गावासोबत काय तर बोल नकोस कुणाला तर म्हटलं.
कोंडा काकू घर किती मोठं आहे ग, मस्त आहे, लयच मोठं आहे. आणि हे मेंटेन ठेवायचं पण अवघड आहे.
हे बघा की कसं दिसतंय की नाही तुम्हाला पसारा ह्यो?
हम्म. कामवाले कामवाले ठेवा एक.
असली नाही हा, आता काम वरी ठेवू बाबा. इथं कामाला राधा देते.
ही देवारा घर.
गिरण आहे. हा, देवाच्या घरात लाईट जरा मोठी लावा की.
अहो ते गेलंय त्याचं
हा, वरती झुंबर आहे की.
हाय हाय लागलं.
झुंबर आहे तेच गेलंय.
लागलं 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 लागलं.
लावलं की मी आता.
ते कमी उजेडात आहे पण ते आहे.
हा,
ती लाईट कमी जास्त झाल्यामुळं ती गेलंय त्याच्यावर गेले.
कमी जास्त नाही.
ए लगेच चहा ठेवलास वय ग. छान केले कोंडा बाबू, छान
हा.
आता दसरथ लहान आहे म्हणून तुला वहिनी
केले.
हा कशाला
उषा म्हणणार बरं का.
ही दसऱ्याची रूम आहे का? नाही नाही, अशीच आहे.
नाही, तकडा आहे.
ही एक व्यायामाची.
अरे ते दार का वाजायला लागले रे?
बेडरूम.
कधी आवरायचं हो हे,
इकडे बेडरूम ते आत गेला काय पिल्या?
हा,
कधी आवरायचं?
कधी आवरायचं म्हणते हा?
हम्म.
ही संडास बाथरूम.
हम्म.
बाहेर एक आहे संडास.
हा
अगं आमच्यात बघ जा.
हे बोला.
हरी दादा, बरं आहे का? बरं आहे का? ओळखलं का मला? मला ओळखलं का?
कोण आहे म्हणून?
हरी दादा, ओळखलं का मला?
वडिलांचे चुलत भाऊ आहेत हे, तर आजारी होते, तर यांनाही भेटायचं होतं. आणि लिटरली हे घर बांधून दोन वर्ष झाली आणि हे मी पाहायला आलेच नव्हते. आत्ताच्या कन्व्हर्सेशनवरून तुम्हाला कळालं असेल की मी पहिल्यांदाच येते हे घर पाहायला. हे मुलं छोटी होती तेव्हा त्यांना पाहिलेलं. माहेर आणि सासर दोन्ही जवळजवळ असण्याचे फायदेही आहेत आणि तोटेही. बघा हं, आता मी कुठेतरी माझं माहेर दूर असतं आणि पुण्यातून मी आले असते तर आरामशीर आठ दिवस मी राहिलेच असते ना, तर तसं आहे. गावी जायचं म्हणजे माझ्यासाठी तरी माहेरी जाणं असं असतं बरं का. कारण मी तुम्हाला म्हटलं ना की सासूबाई माझ्यासोबत पुण्याला असतात राहायला, मग वर्षभरातून अगदी आठ दिवस तरी आई वडिलांसाठी नक्कीच काढायला हवेत, त्यांच्यासोबतही तितकाच क्वालिटी टाईम स्पेंड व्हायला हवं असं मला वाटतं. चला, याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाय.